हा जो काही आमदार आहे हा बीजेपी मधला आमदार आहे, हा शासनामधला आमदार आहे. आणि म्हणून या बीजेपी शासनाला मी सांगू इच्छितो की तुमचा हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर तर बोलत नाही ना. जर हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर बोलत असेल तर या तमाम महाराष्ट्रातील गोर बंजाराला मी सांगू इच्छितो की हे सरकार आपल्या आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. यांना देखील वेळ पडली तर धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून या बीजेपी शासनातील या आमदाराच्या वतीने या आमदारासाठी मी सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याची जाहीर माफी त्यांनी मागावी, अन्यथा समाज जर पेटला तर तू काय उपटतो आम्ही तुमची उपटून टाकू, लक्षात घे. म्हणून म्हणून मला सांगायचंय, हा समाज शांतप्रिय आहे, जीवाला जीव देणारा आहे, एखाद्यासाठी जीव द्यायला तयार आहे. पण जर कोणी आमच्या जीवावर उठत असेल तर त्याचा जीव घेतल्याशिवाय देखील हा समाज राहणार नाही. आमच्या शांततेची तुम्ही आमच्या शांततेची अंतिम तुम्ही वेळ बघू नका. म्हणून मला सांगायचंय माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आपण शांतता ठेवायची आहे. वेळ आली तर सगळ्या प्रकारे आपण उत्तर देऊ, पण विशेष करून तरुण मुलाला मला सांगायचं आहे की तुम्ही जरा शांततेने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे आपलं संविधानिक हक्क अधिकार आहे. आपण कुणा आपण कुणाला भीक मागत नाहीये, आपण आपल्या हक्काचं मागतोय. आपला हक अधिकार आहे, संविधान सगळ्यासाठी आहे. आणि संविधानाच्या आधारावरती डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान रचलं त्याच्या आधारावरती आम्ही देखील त्याच जोमाने, त्याच ताकदीने, त्याच अधिकाराने या शासनाला आमची मागणी मागत आहे. कुणावर आम्हाला उपकार करायचे नाही, कुणाचे आमच्यावर उपकार करून घ्यायचे नाहीयेत, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे हे आमचं मागणं आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, अनेक लोक विचारतात की तुमच्याकडे काय आधार आहे की ज्याच्या आधारावरती तुम्ही एस टी आरक्षण मागताय. मी हे इथे नव्हे, अनेक वेळा अनेक ठिकाणी माझ्या भाषणातून सांगितलंय, एकोणीसशे पासष्ट ला जी काय लोकूर कमिशन नियुक्ती झाली होती, लोकूर कमिशनाच्या निमित्ताने ज्या काही पाच प्रकारचे निकष त्या लोकूर कमिशनने ठरवून दिलेले होते, ज्या पाच गोष्टी असल्या म्हणजे त्या समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळू शकते. त्या पाच गोष्टी, त्या पाच अटी शर्ती हा समाज पूर्णपणे फॉलो करतो, पूर्ण करतो. सगळ्यात महत्वाचं आदिमतेचं लक्षण. अरे आज देखील हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो या, या, या शिकारीचे एक वैशिष्ट्य सांगतो की या समाजाने बसलेल्या शिकाराची, बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवला, त्याला धावायला लागला आणि त्यानंतर त्याची शिकार केली. लक्षात घ्या, हा समाज बास खाणार नाही, हा समाज उष्ट खाणार नाही, हा समाज दुसऱ्याच्या ताटातील देखील खाणार नाही. म्हणून या तमाम आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे की कृपा करून आपण कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. ऑगस्ट एकोणीसशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या आधारे मी सांगतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की एस सी आणि एस टी मध्ये वेगळी उपवर्ग उपवर्गवारी करून एस टी आणि एस टीच्या यादीमध्ये समावेश करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी बहाल केलेला आहे. म्हणून त्या अधिकारावर आमची मागणी आहे की हे उपवर्ग करून आम्हाला एस टी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं. म्हणून शिकार करणारा समाज आहे, सळई खाणारा समाज आहे. सळई सळई जर बघितली, सळई या लोकांना माहित नाही, सळईचा इतिहास या बाकीच्या लोकांनी बघून घ्या. अरे आदिमतेचं लक्षण याच्यापेक्षा फार दुसरं काही असू शकत नाही. काय पुरावे तुम्ही मागताय आम्हाला? आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिस्टिंक्टिव्ह कल्चर, आपली संस्कृती. आपली संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे. इथे आमच्या काही माता भगिनी आहेत, त्यांच्या अंगावरचा पोशाख बघा, त्या आज देखील आमच्या स्वतंत्र समाजाच्या बाण्यामध्ये त्यांच्या अलंकार घालून तेथे उपस्थित आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे, आमची संस्कृती वेगळी आहे, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमची होळी वेगळी आहे, आमची दिवाळी वेगळी आहे. होळीमध्ये तुम्ही गेर करता का? होळीमध्ये तुम्ही तिथे धुंड करता का? नाही. दिवाळीमध्ये तुम्ही मेरा मागता का? नाही. वर्षे दनेरी कोट दवाळी नायक बापू तो न मेरा. अरे ही समाज आपलोच कच दुसरं कोई कहे नाही. कारण गोधन पुजाळा समाज हा समाज होळीचा सण वेगळा करतो, दिवाळी वेगळा करतो, दसरा वेगळा करतो, लग्न सुद्धा आमचे वेगळ्या प्रकारचे आहे. म्हणून आमचं कल्चर वेगळं आहे. ही गोष्ट आपली टिकली पाहिजे. म्हणून नायक काशीनाथाने आदली आधीपासून आपल्या समाजाची संस्कृती टिकली पाहिजे याच्यासाठी गोर शिकवणीच्या माध्यमातून काम केलं. पण त्यावेळेला त्यांना वेड्यात काढण्यात आलं. पण आज ती गरज आहे. आपलं संस्कृती, आपलं वहिवाट, आपलं धाटी, आपलं देव धर्म आपले टकाणू लागे हरदर खाडो. जर एस टी आरक्षण मांगरे छो तर आपलं वळख, आपलं धाटी, आपलं रीतिरिवाज, आपलं होळी, आपलं दिवाळी, आपलं भाषा ही टकाण काढेरच, आपलं भोग बी आपले लगाडेरच. ही जर चले गो तो एस टी आरक्षण मागेर अधिकार रेवाळा छेनी हरदर खाडो. कारण आपण गोर छा तो गोरे सरको रा, गोरुरे वाटे पर चाला, दुसरे वाट हमार तांडेन जाणे हरदर खाडो. आपले तांडेन जर जार विय तो आपले तांडेर वाटे ती आपले जाणो लाग्य, दुसर वाट ही गामेन जाच तांडेन छेनी हरदर खाडो. हे वाटे वाटे में जरा फरक समजलो. ओरे सातोसात आयसो जॉग्राफिकल आयसोलेशन, आमचा तांडा आज देखील गावापासून वेगळा आहे, लक्षात घ्या. आमचा तांडा इतरांपासून लांब आहे. जॉग्राफिकल आयसोलेशनची टर्म्स अँड कंडिशन त्या ठिकाणी आम्ही फॉलो करतो. त्यासोबत शायनेस टू कॉन्टॅक्ट, हा समाज आज देखील लाजरा बुजरा आहे. अरे मी आज देखील सांगू शकतो, महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी तांडे आहेत, त्या तांड्यातील कितीतरी लोकांनी आजपर्यंत जिल्ह्याचं ठिकाण देखील त्यांनी डोळ्यांनी बघितलं नाहीये. हे लाजरे बुजरा, ते लवकर कुणाशी बोलत नाहीये. हा लाजरे बुजरेपणाचं लक्षण या समाजामध्ये त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोशली, एज्युकेशनली, इकॉनॉमिकली बॅकवर्ड हा समाज. मारे आडियो भाईयो बेनो, आज देखील हा समाज दिवाळी झाल्यानंतर ऊस तोडीला जातो. कोणी ऊस तोडीला जातात, कोणी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये बांधकामाचं काम करायला जातात, कोणी मजुरी करायला जातात. अरे हे सामाजिक बॅकवर्डनेसचं लक्षण नाही का मला सांगा. म्हणून या भारतातील या शासनाला आणि महाराष्ट्रातील शासनाला मला सांगायचं आहे, सगळ्यात महत्वाचे जे पाच निकष आहेत तो हा समाज पूर्ण करतो आणि त्याच आधारावरती या समाजाला आदिवासीचं आरक्षण मिळालंच पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं, मार याडियो भाईयो भेनो हरदर खाडो, जर आपले ना आवाळे पिढीना सख समाधाने ती जगारवीय, आपले बाल बच्चार जर आपले भलो करेर विय तो हरदर खाडो. अरे आपण जिंदगीर तो काळो पांढरो हेगो काय हेरच जको हेगो, पण बाप दादा केन चले गे, एक घडी सो घडी माराचा आणि घडी डगर गी तो पिढी डगर जावच. ही घडी अवघीची मोको अवघोच, ये मोकेर जर आपण फायदो न उठाय तो आयवाळ पिढी आपने कनाईच माफ करायची मार भाईयो भेनो हारदर खाडो. ही मोको गमार छेनी, ही मोको एकलो आयच. आज कधी नव्हे तो हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता जागा झालेला आहे. या समाजासोबत सगळ्या शासनातील आणि प्रशासनातील लोकांनी धोकाधडी केलेली आहे. अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत हा समाज क्रिमिनल ट्राईब, गुन्हेगारी जमात म्हणून त्या ठिकाणी ओळखला गेल्या. आणि एकोणीसशे बावन्न ला पंडित नेहरूंनी त्यांना विमुक्त जातीमध्ये आणलं, पण विमुक्त जातीच्या ठिकाणी त्यांनी जमात हा शब्द वापरायला पाहिजे होता, तिथे आमचा घात करून टाकलं. लक्षात घ्या, एका एका शब्दाने आपल्या समाजाचा इथल्या लोकांनी घात केले. आपण जातीमध्ये येत नाही, आपण जमातीमध्ये येतो. आपण विमुक्त जमातीमध्ये यायला पाहिजे होतं, पण या लोकांनी जातीचा शब्द वापरला आणि आमचा केसांनी गळा कापण्याचं काम या सरकारने केलंय. अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न आदिवासीचा रेकॉर्ड सगळ्या जगाला माहित आहे. हा घ्या अंतिम पुरावा. आणखीन काय पुरावा तुम्हाला पाहिजे? एकोणीसशे एकतीस ची जी जनगणना आहे त्या जनगणनेमध्ये सुद्धा आमचा समाज आदिवासीमध्ये आहे. हे सगळे डोळे बघून जरा नीट बघा. आणि राहिला हैदराबाद गॅजेटचा विषय, हैदराबाद गॅजेटमध्ये देखील एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीस जो गॅजेट आहे त्यावर पेज क्रमांक चोवीस वर या समाजाला ॲबोरिजिनल ट्राईब म्हटलेला आहे, म्हणजे आदिम जमात त्या ठिकाणी म्हटलेला आहे. आणि हैदराबाद गॅजेटच्या आधारे देखील या समाजाला आदिवासी प्रवर्गाची त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, ही रास्त मागणी हा समाज करत आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे, तमने मन केर समार भाईयो सगळा गणगोतो, जरा मातो ठिकाणे प्रखाडो. ही माथोर खेळच सारी ताकतेर खेळे ती चाला कोणी मन मालमच, ताकतेन आपण केरी बापेन आवरानी मन पक्को मालमच, पण निसता ताकतेर लढाई लढरेचा. अरे ताकतेर लढाई चालवा छेनी, आपले माथेर लढाई बी लढणं लागेवाच. आंदोलन करना के घणा आचवाच तमने लाख लाख कोटी कोटी नवळच. आयवाळे दनेर माई मुंबईन आंदोलन करू लागे, दिल्लीन करू लागे, एखाद्या वेळेस पोऱ्याकडे करू लागे, औरंग औरंगाबाद करू लागे, नाही तो नागपूर अधिवेशन बी करू लागे वाळो. आधी आपले ना आंदोलन करू लागे, पण एरे सारू कागदोपत्री पुरावा लागे, एरे साथोसाथ न्यायालय लढाई આપણે लढणू लागे, पिसा बी लागे वाच. हे सारी वातेर विचार करन सारी रो समन्वय करताळेन बंजारा आरक्षण कृती समिती आबाल राजू नाईक साहेब के लागे वो टाइमेर वो हसाबेती कृती समिती तयार करन आयवाळे धनेर माही वो कृती समिती हसाबेती आपण सेन चाला. मार भाई कृती समिती काय म्हणजे परमनंट छेनी, जेरमय जे योग्यताच जन वाटच का आपण ला एरमय काही विषय छेनी, पण येणं एके धागारमय लाय सारो एके लाईने लाय सारो सारी लोकूर गरज आपले न आपले समाजेर जे राजकीय लोक छ ओनूर भी आपले गरज छ.
म्हणून बी आपण समजन ला आणि म्हणून बी आपण केळोच की हमार मागणी तमवत शासनी मुंडांग मांडो, हमार मुख्यमंत्री ती भेट करा दो आणि वो भी આપણે शब्द दिनेच की हम नक्कीच ये वातेर आपले समाजासोबत छा. कारण कोई गैरसमज मत करन लो. मार विनंतीच तमने जे दन वाटे वदन देख्या, पण परंतु ही राजकारणी आपले समाज सेत लोक आपले सहकार्य करेल भूमिका होत काणे दखाडेचा. कारण मार विनंती रिय की कोई भी गैरसमज मत करन ला. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. म्हणून मला सांगायचं सगळ्यांना की तुमचे घरातील वाद घरात ठेवा, तुमचे ग्रामपंचायतीमधील जे काही भानगडी असतील ते तिथेच ठेवून द्या, तुमच्या अंगणातील कचरा टाकण्यावरून काही भानगड असतील तिथेच ठेवा, भावबंदकीचे झगडे असतील तिथेच ठेवा, संघटनेचे वाद असतील तिथे ठेवा, पक्षाचे वाद असतील तिथे ठेवा. ह्या गोष्टी पुढे आणू नका माझ्या बंधूंना आणि भगिनींनो. तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपापसामधले मतभेद बाजूला ठेवा, आपापसामधले भेदभाव बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी फक्त आणि फक्त या आरक्षणासाठी एका मुठीने एका दिलाने आपल्याला एका ठिकाणी यायचं आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आज या pusad नगरीमध्ये एवढा मोठा जनसागर इथे उमटलेला दिसतोय, हे जनसागर आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. आणि म्हणून या शासनाला प्रशासनाला मला सांगायचं आहे, आताच आमच्या भगिनीने सांगितलं की आमच्याकडे दोन प्रकारचे झेंडे असतात. एक झेंडा म्हणजे पांढरा जो शांततेचं प्रतीक आहे आणि दुसरा झेंडा म्हणजे मरियामाचा झेंडा, तो लाल रंगाचा असतो, ते क्रांतीचं प्रतीक आहे. आम्ही दोन्ही झेंडे हातात घेतलाय, लक्षात घ्या. तुम्ही जर शांततेने आमच्या सोबत वावरला तर पांढरा झेंडा तुम्हाला दाखवू, पण तुम्ही जर आम्हाला काहीतरी उलट सुलट करून दाखवला तर रक्तरंजित लाल झेंडा आम्ही घेऊन येऊ आणि आमचं आरक्षण तिथे हिसकावून घेऊ. कारण सद्गुरु सेवालाल महाराज आपले केन जामलोच हारदर खाडो, जे मान्य वन मनाव. काही कसं सेवालाल, जे माने वन मनाव आणि जे माना कोणी ओर सारो फुंगल्यार स्वतः हातेम लोकरण सेवालाल महाराज के मिलोच. आणि म्हणून या भारत सरकारला, या महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो, लक्षात घ्या, ज्या दिवशी या समाजाने सद्गुरु सेवालाल महाराजाचा फुंगळ्याचा सोटा जर हातात घेतला तर लक्षात ठेवा, तुमचा आता पत्ता देखील लागू देणार नाही हा समाज. त्याच्या आधी आम्हाला एस टी समाजाचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे. याच्यासाठी हा समाज आज शांतताच्या मार्गाने आपल्याला करत मागणी मागतोय. आणि सगळ्या तरुणांना मी विनंती करेल, आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या एस टी समाज, एस टीच्या आरक्षणासाठी या गोर बंजारा समाजाच्या चार मुला तिथं शहीद झालेत. चार मुलं शहीद झाले, चार. एक म्हणजे आपला तिकडे उमरगा तालुक्यातील नाईक नगर तांडा मुरुम येथील आपला पवन गोपीचंद चव्हाण, दुसरा म्हणजे बार्शी टाकळी तालुक्यातील सॉरी गेवराई तालुक्यातील भेन टाकळी तांडा येथील आपला बाळूभाऊ चव्हाण, तिसरा म्हणजे आपला हा मनीष म्हणून आपला कुठेतरी मला गाव आठवत नाही, मंठा तालुक्यातील मनीष आहे, आणि एक आपल्याच आजूबाजूचा इकडे दिग्रस आणि pusad साईडचा एक मुलगा त्याचा देखील बळी गेलेला आहे. अशा चार मुलं आमचे शहीद झाले आहेत. आणि म्हणून तमनेन केर सब हे आरक्षण सारो आपले चार नौजवान बेटबेटार जीव दिनाकेच जीव मार तमनेन केणोच वनोर बलिदान शपथ तमनेन ई ज्योत आब वलाय देर छेनी ओ बेडबेटा આપણે कनाई माफ करकणे जर आपण हानोच फोटो सरक येतो हर जर खाडो. अरे आज तमनेन काय वाटरो कोणी हेळो जेर बेटा मरगो वर याडीन काय वाटरो हेळो और भेनेन काय वाटरो वर घरेवाळे वर घरेवाळे बाईन काय वाटरो वर बापेन काय वाटरो हेळो. उ भावना जरा माथेम लो आणि वो भावनार शपथ ले ताळेन ही आरक्षण आपले मळायच वरे सारो माथेरो मानी ताकतेरो जो समन्वय घालताळेन आपण मागणी मागा. आणि म्हणून या चार शहीदांसाठी या गोरपीठावरून मुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो, मागणी मागतोय की या मुलांच्या कुटुंबियाला प्रत्येकी दहा लाख रुपये आपण त्या ठिकाणी द्यावेत आणि सोबतच त्यांच्या कुटुंबामधील एका व्यक्तीला आपण शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी घ्यावे, अशा प्रकारची मागणी या संपूर्ण गोरबंजारा समाजाच्या वतीने, या आंदोलनाच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला, या मुख्यमंत्र्याला मी करत आहे. मारे आडियो भाईयो बहनो, आपले बेटबेटार आपलो भलो करेच येरे सही दुसरो मुख आपले छेणी कारण मन लागच की तमसे आचेत्राती समज रेचो, शांतता रखाड्यो, मातेम कोई अफवा घालो मत आणि जे कोई आपले उलटो सुलटो बोल रेच वणून नांदी मत लागो, वणून तम हमार हवाले कर दो, हा म्हणून धोबी प्रचार कू कराचा, हा मोर सारो समर्थचा, तम तमार डिलेप मतलो हम देखाचा केने काही करेच जोको, पण चुकी ती काही विधान करो मत, केनी काही करो मत. आणि तरुण वर्गेन मार केळोच भावनार भरे माताळेन आत्महत्या मत करो मार भाईयो, मार तमने हात जोडन पगू पडन विनंतीच. अरे आत्महत्या करो मत, आत्महत्या किदे तो प्रश्न छुटाच आणि न किदे तो छुट्या छेनी, हानु कतीच काही छेनी. तम आत्महत्या करल्यो तमार भेनेर काई, तमार भाईर काई, तमार याडीर काई, तमार बेडबेटार काई, तमार तांडरीर काई विय, एरो विचार करो, कारण आत्महत्या करो मत. आणि उठसूट कोई भी उपोषण बेटरेच और भी जरा विचार करो, सेत जरांगे पाटलेर सपनो मत देखो, वनुर वात नाळी न आपळ वात नाळीच, जरा माथो ताळो ठिळो रखाडन काम करा. करण मार भाईयो सगाशळ गणगोतो मना खूप काही वाते मा बोलली दो छु.
आणि तो मार भाईयो मार सगाशळ गणगोतो केर वात आत्राच की आज ये ठिकाणे पर जे आपण आता आहे तो एस डी ओ साहेब ना जे काही सरकारचं सरकार आहे ना एक पाच ते सात चे सामान्य लोक जे केरी वळखीर छेनी असे लोकून मेलन होता आपण ऑलरेडी एस डी ओ साहेबांना આપણે हे आंदोलन निवेदन देना केचा ही बी तम हरद रखाडो आणि होत આપણે शब्द देण्याचं की તમારી जे काही मागणी छ ही मागणी मग सरकार ताणी पुचार काम करू छु कारण આપણે शब्द देण्याचं. आणि ध्यानेम रखाडो ही मागणी एके दनेर दी दनेर चार दनेर छेनी पाच ते सात वर्ष लागे दी वर्ष लागे तीन वर्ष लागे हेरे सारो वेळ प्रसंगी रास्ता रोको आंदोलन करू लागे वेळ प्रसंगी साखळी उपोषण करू लागे वेळ प्रसंगी सेच सेच आमदार घरे मुनांग जाताळे ती आंदोलन बी આપણે करू लागे. आणि वेळ प्रसंगी आत्रा कोणी तो मला पुन्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्या आमदारांना जे काही या महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाच्या मतदानावरती जवळपास साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात, त्या सगळ्या आमदारांना आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की लक्षात ठेवा, तुम्हाला जर आमचे मतदान हवं असेल तर आमच्या समाजाच्या मागण्या तुम्ही तिथे मांडल्या पाहिजेत, नाहीतर एक लक्षात घ्या, येणाऱ्या इलेक्शन मध्ये वेळ पडली तर आम्ही नोटा चालू नोटा कुणालाच मतदान करायचं नाही, नोटा चालायचं काम त्या ठिकाणी करू. त्याशिवाय मला माहित आहे इथले शासन आणि प्रशासनातले लोक, इतके राजकारणी लोक आंदोलनाला भीत नाही, लक्षात घ्या, ते भीतात फक्त मतदानाला, ते भीतात फक्त मतदानाला. म्हणून या मतदानरूपी शस्त्राच्या माध्यमातून त्यांना मी ताकीद देतो की जर तुम्ही आमच्या समाजाच्या मागण्या तिकडे नाही मागल्या, आमच्यासाठी जर तुम्ही नाही झगडले तर तुम्हाला कुणाला आम्ही मतदान करणार नाही आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, ही ताकीद या ठिकाणी आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने इथे हा समाज आलाय, ज्या ज्या आमच्या तरुण वर्गांनी, ज्या ज्या आमच्या बांधवांनी, सगळ्यांनी जे काय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे काय काम केलेलं आहे त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि विशेष करून पोलीस प्रशासनाने जे आम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मदत केली त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि सगळ्याच गोर भाई बहिणींना मग धन्यवाद दुचू. मन डर लागलो तो का तो काळी दौलत आंदोलन मन हर्द येतो वो टायमिंग घण धकधक करतो, पण आज आपण आत्रा शांततेती आत्रा शिस्तेती ही आछे तराती आंदोलन आपण पार पाडे आणि दखाल दिने ये लोकून की या गोर बंजारा समाजाने जर ठरवला तर तो शिस्तीत राहू शकतो, शिस्तीत वागू शकतो, शिस्तीत बोलू शकतो आणि शिस्तीत केवढाही मोठं आंदोलन सक्सेस करू शकतो, हे दाखवून दिलं आपल्या त्या पुसद मधील आपल्या समाजाने. म्हणून तुम्हाला या सगळ्याच माता भगिनींना, तरुण वर्गांना मी पुन्हा एकदा त्यांना नमन करतो, त्यांचं आभार मानतो आणि माझं लांबलेलं इथे दोन शब्द भाषण, दोन शब्द नाही म्हणता येणार, लांबलेलं भाषण माझे इथे थंब संपवतो. आजी एकदा जोरात बोलेरच सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की. उठो मत, उठो मत. आरक्षण आमच्या हक्काचं,
कोई उठो मत जाग्या परती.
आरक्षण आमच्या हक्काचं,
कुणाच्या बापाचा
असे कसे देत आहे,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असे कसे देत आहे.
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ बंजारा जागा हो.
S T आरक्षणाचा धागा हो.
आपले विनंतीचं राष्ट्रगीत हेवाळाचं.